नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठीचे काही साधे आणि सोपे उपाय जाणून घेणार आहोत की जे प्रत्येकाला करणे हे सहज शक्य आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला सर्व ग्रहांचा राजा असे संबोधन प्राप्त आहे, तर कुंडलीमध्ये सूर्याला आत्माकारक ग्रह असे मानलेले आहे. सूर्य हा ग्रह ऊर्जेचा प्रथम स्रोत आहे. सूर्यापासूनच सर्व सृष्टीला ऊर्जा प्राप्त होत असते. सजीव सृष्टीचे अस्तित्व हे सूर्याशिवाय केवळ अशक्य आहे आणि म्हणूनच मानवी जीवनात सुद्धा सूर्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये सूर्योपासना ही पूर्वापार चालत असलेली दिसून येते. सूर्याची केलेली उपासना ही उपासना नसून आपली दिनचर्या आहे, कारण आपल्या दिवसाची सुरुवात ही सूर्योदयापासून होत असते. सूर्य हा ग्रह कुंडलीमध्ये जर बलवान स्थितीत असेल, अंशबलाने तो बली असेल किंवा आपल्या उच्च राशीत असेल किंवा स्वराशीत असेल तर अशा वेळी हा सूर्य बलवान समजला जातो. आणि ज्यांच्या कुंडलीत असा सूर्य बलवान आहे त्यांना आरोग्याची प्राप्ती होते, जीवनामध्ये मानसन्मान, पदप्रतिष्ठा यांचा लाभ होतो. त्याचबरोबर आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हा सूर्य अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य नीच राशीत आहे किंवा अंशबलाने कमकुवत आहे अशा वेळी हा सूर्य बलहीन समजला जातो आणि अशा वेळी सूर्योपासना करून हा सूर्य बलवान करता येणे हे शक्य असते. ज्यांच्या कुंडलीमध्ये गोचरीने सूर्य हा ग्रह अशुभ स्थितीत असेल तर अशा वेळी सुद्धा सूर्याची उपासना करून हा सूर्य बलवान करता येणे शक्य आहे. आणि त्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाययोजना सुद्धा सांगितलेल्या आहेत, ज्यायोगे सूर्यग्रह बलवान करणे हे महत्त्वाचे ठरते. शरीरसौष्ठत्व मिळवण्यासाठी Surya namaskar घालणे हे आपल्याकडे पूर्वापार चालत आलेले आहे आणि त्याचबरोबर सूर्योदयाला सूर्यार्घ देण्याची परंपरा सुद्धा आपल्याकडे फार पुरातन कालापासून आहे. सूर्याला अर्घ्य देणे हा सर्वात चांगला उपाय आहे, ज्यामुळे सूर्यग्रह हा बलवान होऊ शकतो. सूर्यार्घ हे सूर्योदयाच्या वेळी द्यायचे असते आणि त्यासाठी तांब्याच्या पात्राचा उपयोग करायचा असतो. सूर्योदयाला स्नानादी गोष्टींपासून निवृत्त होऊन तांब्याच्या पात्रामध्ये शुद्ध जल भरून त्यामध्ये अक्षदा, कुंकुम इत्यादी द्रव्ये टाकून त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य दिल्याने सूर्यग्रह हा बलवान होत असतो. त्याचबरोबर अर्घ्य देते समयी ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचे पठण किंवा उच्चारण हे सुद्धा हितावह असते.
सूर्याचा स्तोत्र जे मराठीत आहे, सूर्यस्तुती नामक हे जे स्तोत्र आहे त्याचे पठण सुद्धा नित्य केल्यास कुंडलीतील सूर्यग्रह हा बलवान होऊ शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी संस्कृतमध्ये असलेले आदित्य हृदय स्तोत्र ह्या स्तोत्राचे नित्य पठण सुद्धा कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होण्यास हे अत्यंत फायदेशीर असते. त्याचबरोबर सूर्य हा ग्रह सरकारी कामांचा कारक ग्रह आहे आणि कोर्ट कचेरीचे कामात सुद्धा यश येण्यासाठी सूर्य अनुकूल असणे हे गरजेचे असते. ज्यांना सरकारी नोकरीची इच्छा आहे, ज्यांना कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश येत नाही, अशांनी सूर्याचा जर बीजमंत्र संकल्पपूर्वक केला तर अशा वेळी त्यांना सूर्यग्रह बलवान होण्यास ही मदत मिळत असते. सूर्याचा बीजमंत्र हा ओम ह्राम ह्रीम ह्रौं स सूर्याय नमः या मंत्राचा संकल्पपूर्वक नित्य जप केल्यास कुंडलीतील सूर्यग्रह हा बलवान होऊ शकतो. जर एखादा जातक एखाद्या आजाराने त्रस्त असेल आणि त्याला त्याच्या आजारात जर उतार पडत नसेल तर अशा वेळी रविवारी सूर्याचे दान केल्यास सुद्धा आजारामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. सूर्याचा वार हा रविवार आहे आणि सूर्याचा रंग हा तांबूस, तांबडा, लालसर असा आहे आणि त्यासाठी रविवारी सूर्यमंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात 1 किलो गूळ आणि 1 किलो गहू यांचे दान केल्यास तुमच्या आजारात त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो. हे दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे करावे. त्याचबरोबर सूर्यग्रह बलवान होण्यासाठी श्रीरामाची उपासना ही सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे, कारण प्रभू श्रीरामांचा जन्म हा सूर्यकुळामध्ये झाला असल्याची मान्यता आहे. त्याचबरोबर कुंडलीमध्ये पित्याचे सौख्य हे सुद्धा सूर्यावरून पाहिले जाते. सूर्य हा ग्रह पित्याचा कारक ग्रह आहे आणि म्हणून कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठी आपल्या वडिलांचा योग्य तो मानसन्मान करणे आणि त्याचबरोबर घरातील इतर ज्येष्ठ व्यक्तींचा आणि तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा तुमच्यापेक्षा ज्येष्ठ असलेल्या व्यक्तींचा तुम्ही जर योग्य मानसन्मान ठेवला तर हा सूर्य तुमच्या कुंडलीमध्ये अनायासे बलवान होण्यास ही मदत मिळत होत असते. आणि हे सर्व उपाययोजना करणे हे प्रत्येकाला सहज शक्य असे आहे. यातील कोणताही एखादा उपाय किंवा हे सर्व उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणले तर तुमच्या कुंडलीतील हा सूर्य नक्कीच बलवान होऊ शकतो आणि तुम्हाला त्याची शुभफळे प्राप्त मिळण्यास ही मदत मिळू शकते. अशा रीतीने आज आपण कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठीचे साधे आणि सोपे उपाय जाणून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे प्रत्येक ग्रह बलवान करण्यासाठीचे उपाय हे आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.